पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलांचे भूमिपूजन. कर्जत तालुक्यातील वावलोली ग्रामपंचायती अंतर्गत कुंडलज येथे घरकुलांच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे भूमिपूजन आमदार Mahendra Thorve यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात बोलताना आमदार थोरवे यांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये एकोणतीस लाख घरकुलांचे उद्दिष्ट असून रायगड जिल्ह्यात बावीस हजार घरकुलं मंजूर झाले आहेत. कर्जत तालुक्यात दोन हजार सहाशे घरकुलं मंजूर झाली असून कर्जत तालुका हा रायगड जिल्ह्यात घरकुल मंजुरीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. लाभार्थ्यांना वेळेत घर बांधण्याचे आवाहन केले व अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांना वेळेवर हप्ते मिळतील याची दक्षता घ्यावी असे आमदार थोरवे यांच्याकडून सांगण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला गटविकास अधिकारी पंचायत समिती कर्जत सुशांत पाटील, सरपंच एकनाथ भगत व उपसरपंच विद्या खानविलकर तसेच ग्रामपंचायत व पंचायत समितीच्या अधिकारी व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
खरं तर ही योजना गोरगरिबांना न्याय देण्यासाठी, गोरगरिबांना आपल्या हक्काचं घर मिळावं म्हणून भारत सरकारने ही योजना दोन हजार पंधरा साली अंमलात आणली आणि तेव्हापासून प्रत्येक कुटुंबातील असणाऱ्या गोरगरीब सर्वसामान्यांना आपल्या हक्काचं घर मिळावं, कोणीही घरापासून वंचित राहू नये. माझा आदिवासी बांधव असेल, सर्वसामान्य नागरिक असतील की जे घरापासून वंचित असतील, अशा सर्वांनाच घरं मिळाली पाहिजेत या उद्दिष्टाने प्रधानमंत्री आवास योजना ही भारत सरकारने, मोदीजींनी ही योजना पुढे अतिशय गतिमान पद्धतीने केली आणि दोन हजार बावीस पर्यंत या योजनेचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे की या प्रत्येकाला त्या ठिकाणी आपल्या हक्काचं घर मिळावं. गोरगरिबांना, मग शहरी भागात राहणारे गोरगरीब असतील, ग्रामीण भागात राहणारे गोरगरीब असतील, या साऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा आणि म्हणून ही योजना अतिशय गतिमान पद्धतीने संपूर्ण देशभरामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. महाराष्ट्रात जवळजवळ एकोणतीस लाखाचं उद्दिष्ट या योजनेच्या माध्यमातून, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून सुरू आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ बावीस हजाराचं उद्दिष्ट आहे आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये जवळजवळ आपण या ठिकाणी अठराशे तीस आतापर्यंत घरकुल या ठिकाणी मंजूर करून दिली आणि पहिली सुद्धा सहाशे काहीतरी घरकुलं मंजूर करून आलेली आहेत. अशा पद्धतीने जवळजवळ सव्वीसशे घरकुल आपण या तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी मंजूर केलेली आहेत. त्यामुळे आपण सेकंड नंबरला आपण रायगड जिल्ह्यामध्ये घरकुल मंजूर आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी झालेली आहेत. आणि बी डी ओ साहेब असतील, विस्तार अधिकारी असतील, आपण सारे पंचायत समितीच्या माध्यमातून मी सगळ्यांचं अभिनंदन करेल की आपल्या पंचायत समितीच्या सगळ्याच अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा याचा पाठपुरावा केला आणि म्हणूनच आपल्याला जास्तीत जास्त यश त्या ठिकाणी हे घरकुल मंजूर करण्यासाठी आपल्याला मिळालेलं आहे. मी सगळ्याच लाभार्थ्यांना या ठिकाणी विनंती करेल की आपल्याला जे घरकुल शासनाकडनं जे मंजूर झालेलं आहे ते घरकुल.